नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, All India News. Mulani All India News मध्ये आपलं सर स्वागत. अ, साहेब, अ, मानव कल्याण सामाजिक संघटना, आज तुमचा सोळा वर्धापन दिन आहे आणि प्रजासत्ताक दिन बी आहे. त्याच्या निमित्ताने आपण कार्यक्रम आयोजित केला होता, आरोग्य तपासणी शिबिर मोफत. कशा प्रकारे आणि कोण कोण ह्या ठिकाणी उपस्थित राहिले होते?
नमस्कार मुलांनी, तुमचं स्वागत आहे या कॅम्पमध्ये. आम्ही मानव कल्याण सामाजिक संघटना ही दोन हजार दहापासून आम्ही स्थापन केली. अनेक मोठे मोठे कार्यक्रम केले, चांगले चांगले मान्यवर आले, आमदारांपासून चांगले चांगले नगरसेवक, अं, बरेचसे समाजसेवक वगैरे सगळे येऊन आमच्या कार्यक्रमाला भेट देऊन जातात. अं, यावर्षी आम्ही कार्यक्रम केला हा आहे चेकअप कॅम्प, कारण काय आता फार गरजेची बाब झालेली आहे हेल्थ चेकअप वगैरे. ब्लड डोस डोनेशन आपण कॅम्प घेतोय, त्यामुळे कसं आज अ, नऊ साडेनऊ वाजता आपण अ, हा कॅम्प चालू केला आणि कॅम्पला बऱ्याचशा लोकांनी चांगला प्रसिद्ध अ, प्रतिसाद दिला आणि मान्यवर लोक जसे आमदार, माजी आमदार राजेश पाटीलजी येऊन गेले, अ, महापौर, माजी महापौर अ, प्रवीण शेट्टी साहेब आले, अ, विजय पाटील साहेब येऊन गेले, व्हीडीएमसीचे इंजिनियर लाड साहेब होते, नितीन भाऊ ठाकूर येऊन गेले, तलवणकरजी येऊन गेले. असे अनेक लोकांनी या कॅम्पला व्हिजिट देऊन त्यांनी त्यांच्या शुभेच्छा आम्हाला दिल्या. बरीचशी लोक आणि बरीचशा बऱ्याचशा लोकांनी त्या कॅम्पचा खूप लाभ घेतला आणि यापुढे पण आम्ही असेच मोठे मोठे कार्यक्रम करत राहू की जेणेकरून समाजाला जास्तीत जास्त लाभ मिळेल, ही आमची अशी दांडगी इच्छा आहे.
अच्छा, तुमचे मानव कल्याण समाज अ, हे प्रत्येक वर्षी करते कार्यक्रम घेते का?
हो, आम्ही प्रत्येक वर्ष, फक्त एक कोविडपासून एका दोन वर्ष आमचं थोडंसं राहून गेलं, पण आता परत आम्ही नवीन याच्याने चालू केलेलं आहे. तर अ, प्रत्येक वर्ष आणि आता होतच राहतील आमचे कार्यक्रम वर्षभरामध्ये. आमचे बर बरेच कार्यक्रम आहेत आमचे वर्षभरामध्ये, तर हे कंटिन्यू राहणार आहे.
राहणार तर जनतेचा किती प्रतिसाद आपल्याला भेटतो?
अ, जनतेचा खूपच प्र प्रतिसाद मिळालेला आहे. इतकंच झालं की सव्वीस जानेवारी हे लॉंग विकेंड आल्यामुळे शुक्रवार, शनिवार बरेचसे लोक पिकनिकलाही गेले, त्यामुळे ते मिस झाले. नाहीतर तसंही आम्हाला खूपच चांगला प्रतिसाद जनतेने दिला.
तर आपण का बोलणार आहात डॉक्टरसाठी आणि अ, जनतेसाठी आपल्या संस्थेमार्फत?
की जे जे डॉक्टर आम्हाला लाभले, म्हणजे त्यांनी एवढा त्यांचा वेळ दिला, अमूल्य वेळ देऊन लोकांची सेवा त्यांनी पण केली, लोकांना जे काय आहे बेनिफिट त्यांनी पण मिळवून दिला. तर यापुढेही आम्ही लोकांसाठी जितकं जास्त करता येईल तेवढं करू. डॉक्टर हे डॉक्टर असतील, आणखीन चांगले चांगले डॉक्टर्स, चांगले चांगले काही ट्रीटमेंट जे याच्यामध्ये मिस झाले असतील किंवा सगळं एकत्र घेणं शक्य नसते, ते येत्या काही महिन्यामध्ये आपण तेही ट्रीटमेंट्स आपण घेणार आहोत.
ओके, चा- धन्यवाद.
धन्यवाद नजीर Mulani.